हा नमस्कार, मी प्राजक्त आणि मी आत्ताच अ, सुबोधचा लिहिलेला आणि दिग्दर्शित केलेला दशावतार आणि मला खूप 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 तो चित्रपट आवडला. अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक वर्षांनी अ, दिलीप प्रभावळकर सर हे एका महत्त्वाच्या भूमिकेमध्ये आहेत आणि मध्यवर्ती भूमिकेमध्ये आहेत. अनेक वर्षांनी अ, केंकरे सर एका मोठ्या भूमिकेमध्ये सुद्धा या ह्याच्या आहे. सो म्हणून हा चित्रपट बघायला खूप मजा आली आणि सरते शेवटी जो मेसेज हा चित्रपट देतो किंवा कोकणच्या कोकणबद्दल हे जे काही सांगू पाहत आहे, मला ते खूप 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 भावलं. आणि thank you so much team Dashavatar या चित्रपट या चित्रपटासाठी आणि संपूर्ण टीमला माझ्या खूप खूप शुभेच्छा.
गोड मानुनी घे रंगपूजा.